तर अ, मित्रांनो, अ, भाऊ देखील आपल्याला जॉईन झालाय. तर काय बोलणार भाऊ, नखऱ्याबद्दल काय तुझे विचार कसं मांडणार तू?
नखऱ्या हा बैल आहे, चारी खांदी पळणार आहे, पब्लिकला पब्लिकला चिडून पळणारा बैल आहे हा.
घबरा. आणि आजवर नखऱ्याने एवढं आपलं स्वतः अस्तित्व निर्माण करून आहे ना, एवढं पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वतःचं एक नाव, आपल्या गावाचं नाव आणि मालकाचं नाव उंचावलं आहे, काय म्हणणार त्याच्याविषयी?
तो आदत वयात असताना त्यांनी अशी.
तर नमस्कार मित्रांनो, आज बघू शकता एक महादेवाचा नंदी खूप सुंदर आणि देखणं रूप, आणि त्याच प्रकारे ना आज त्याने अ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ना आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आहे असा अ, नखऱ्या. तर नक्कीच सवंगडी देखील त्याचे आहेत आपल्यासोबत. भावाची थोडीशी चर्चा घेऊया. भाऊ, अ, परिचय दे सर्वात आधी तर.
मी सुजित अरट, एलकुंद्या गावचा मालक, बैलाचे मालक राजू आकडे.
आ- आणि नक्कीच आपले जे आज मैदानामध्ये अ, गुढीपाडवा निमित्तानं खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे आणि या नियोजनामध्ये आज आपलं नखरे आले, काय शर्यत बिर्यतचं कसं काय नियोजन आहे?
तर बघू, नाव नाव द्यायचं आहे, मग होईल शरद.
नाव नक्कीच बिंजोरला नाव द्यायचं आहे, त्याच्यानंतर शर्यत होणार आहे. आणि आज नखऱ्या एक अ, असं नाव झाले ना की प्रत्येकजण त्याच्या त्याचं नाव घेतल्यानंतर आपलं एलकुंडी भिवंडी आपल्या शहराचं गावाचं नाव देखील त्या प्रकारे आपल्या उंचावून नेलं. काय म्हणणार याविषयी?
नखऱ्या बैल आमच्याकडे कमीत कमी सात आठ वर्ष झाली पालतो आणि गावाचं नाव तर खूपच मोठं केलं आहे, गावाची ओळख केली शर्ती क्षेत्रात.
कारण का बैलगाडा क्षेत्र प्रत्येकाची खूप अ, आता सध्याचा आहे ना ट्रेंडिंगचा जो म्हटलं म्हटलं जातं ना का बैलगाडा क्षेत्रामध्ये प्रत्येकजण आपला अस्तित्व निर्माण करतो आणि स्वतःचं जे जिद्दीने आपलं बैल घेतो त्या जिद्दीने आपल्या बैलाला कस लावून मेहनत करून आपण अ, बैलाची निगा देखील राखली जाते. त्याच्यानंतर अ, एखाद्या वेळी नशिबाने आपलं बैल लागलं ना की आपलं नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या गावाचं देखील नाव करतो. तर आज नखऱ्याने एवढं नाव केले, काय म्हणणार तुमचं कसं काय म्हणजे प्रेम आहे नखऱ्यावरती?
खूप जास्त प्रेम आहे नखऱ्यावरती.
आणि नखऱ्या व्यतिरिक्त आपल्या दावणीला कोणती अशी बैल आहेत?
सरदार, अजून तिरंगा आणि अजून एक खरेदी चालू आहे आता.
नवीन खरेदी चालू आहे का?
हो,
आणि नक्कीच दादा, कसं काय नियोजन कसं काय होतं नखऱ्याचं, का कोण करतो नियोजन, करणारे कोण आहेत?
स्वतः आम्ही सर्व मुलं आणि आमचे मालक राजूदादा सर्व करतो आम्ही.
आणि नक्कीच जे म्हटलं जातं ना एक नंदी, त्याच्या मागे आहे ना सवंगडीची खूप आवश्यकता असते, कारण का बैलगाडा क्षेत्र एकाचा खेळ नाही, आपल्याकडे नंदी आहे तर आपल्या पाठीमागे देखील सवंगडीची खूप आवश्यकता असते. याविषयी काय म्हणणार, आपला ग्रुपचा सपोर्ट कसा आहे आपल्याला?
खूप मस्त सपोर्ट आहे ग्रुपचा.
आणि आज बैलगाडा क्षेत्रामध्ये एवढा उंचावून नेलं आपलं नाव नखऱ्या, आज किती वर्ष झाले असतील आपल्याकडे पलतोय?
सात ते आठ वर्ष झाले, आदत असताना घेतलेला आपण.
आदत असताना घेतलेला.
हां,
आणि आज जो बॉडी लुक बघितला नखऱ्याचं, काय म्हणणार, चेंजेस काय वाटतं आपल्याला? सुरुवातीला घेतलेलं त्याच्यानंतर ना आतापर्यंत काय चेंजेस वाटतं तुम्हाला?
सुरुवातीला एकदम छोटा होता, आता आदत वयात माहीत असतं छोटाच असतं वासरू. आता भरपूर चेंजेस झाले,
आणि तसंच आज नखऱ्यानी एवढ्यावर नाव केलं आणि आजवर किती दाते असेल नखऱ्या?
पूर्ण झालेला आहे, दोन तीन वर्ष झाली पूर्ण झाले.
पूर्ण तीन वर्ष झाले का पूर्ण झाले? तरी देखील आज मैदानामध्ये त्याच्या नावाचा एक दहशत म्हणावी लागेल. पण कसं काय असतं ना, बैलगाडा क्षेत्र आहे आणि कधीतरी प्रत्येकाच्या नंदी आहे ना कुठे ना कुठे थांबतो, कारण का वेळ असते, त्याच्या प्रयत्नाने तो प्रयत्न करतो, पण कधीतरी अशी वेळ येते की ज्यावेळी आपल्याला नखऱ्या देखील घरात गोठ्यात दिसणार आहे, मैदानामध्ये दिसणार नाही. काय तो क्षण असेल?
क्षण तर आमच्यासाठी खूप तो असा बोलू नाही शकत आम्ही.
नक्कीच. आणि या नखऱ्याच्या पायावरती पाय पाऊल ठेवणारा असा कोणता असा हत्यार आहे नवीन तयार होणारा भाऊ?
बघू आता सरदार आहे ना, अजून खरेदी चालू आहे. आता एक तर खरेदी झाली ना, अजून चालू आहे पुढे पण.
नक्कीच. आपण ज्या प्रकारे आहे ना आपण आपले कर्म चांगले असले ना की प्रत्येकाचं प्रत्येक नंदी आहे ना आपल्या दावणीला एक लक्ष्मी आहे ना, ती एक नंदी नाही म्हटलं तर लक्ष्मी म्हटली ना कमी नाही, कारण का बैलगाडा क्षेत्रामध्ये आहे ना घरासमोर किती गाडी आहेत ना कोण नाही विचारत, पण हा एक नंदी असेल ना कितीतरी घरासमोर गर्दी झाली राहणार नाही. आणि त्याच प्रकारे आपल्या नखऱ्याने आपलं असं नाव केलंय. कसं काय म्हणजे आता आपले टीमबद्दल काय म्हणणार, सवंगड्याबद्दल काय म्हणणार?
टीम आता आमचं एक दिवस आधीच सर्व होतं. जास्त करून आम्ही शर्यती बॅनर सोडूनच जमवतो, अड्ड्या देऊन जमवत नाही शर्यती. मग ते सर्व नियोजन करून सर्व सकाळी दहालाच रेडी होतात अड्ड्याला येण्यासाठी.
आणि एखाद्या वेळी प्रत्येक वेळी विजय होईल सांगू शकत नाही, पण एखाद्या वेळी पराभव पराभव देखील होतं. काय म्हणणार त्या पराभवाच्या वेळी काय मनामध्ये शंका असते?
काय नाही, आम्हाला एवढं काय वाटत नाही. आता दहा शर्ती एक एक शर्यत हरल्यावर काय वाटत नाही आम्हाला. मग कदाचित हार होतच होत, खेळ आहे, हारजीत तर होणारच आहे.
नक्कीच खेळामध्ये हार जीत होणं का अनिवार्य आहे, कारण का प्रत्येक वेळी आपण जिंकू काही सांगू शकत नाही. नशिबाचे खेळ आहेत. नक्कीच भावा असंच पुढे जात राहा आणि नखऱ्या अजून देखील आपलं नाव पुढे उंचावून नेल, या गोष्टीत काय शंका नाही. तर मित्रांनो भाऊ देखील आपल्याला जॉईन झाला आहे, तर काय बोलणार भाऊ नखऱ्याबद्दल, काय तुझे विचार कसं मांडणार तू?
नखऱ्या हा बैल आहे, चारी खांदी पळणार आहे, पब्लिकला पब्लिकला चिडून पळणारा बैल आहे हा.
खबरा. आणि आजवर नखऱ्याने एवढं आपलं स्वतः अस्तित्व निर्माण करून आहे ना एवढं पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वतःचं एक नाव, आपल्या गावाचं नाव आणि मालकाचं नाव उंचावलं आहे, काय म्हणणार त्याच्याविषयी?
तो आदत वयात असताना त्यांनी अशी म्हणजे महाराष्ट्रात आता जसा मथुर आता फॉर्मला आहे ना, तसा महाराष्ट्रात एक बैल होता, त्याचं नाव नाही घेऊ शकत मी. त्या आदत वयात त्याची गाडी मारली, तिथनं तो बैल फॉर्मला झाला नखऱ्या.
नक्कीच, कारण काय ना एखादा असा क्षण असतो का ज्यावेळी ना आपला नंदी काहीतरी असं कार्यकिर्दी करतो ना की आपलं जे म्हणतात ना आपल्याला जेवढं प्रेम पाहिजे ना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त प्रेम तेव्हा होतो. काय म्हणणार तो क्षण कसं काय म्हणजे आनंद व्यक्त केला असेल आपण तेव्हा?
तेव्हा बैल आपल्याकडे म्हणजे घाटावर बैल दिला होता, पावसाळ्याचे दिवस होते तेव्हा, असा आदत वयात त्यांनी टॉपची गाडी मारली.
आणि आदत
तो आनंदाचा क्षण होता खूप.
आणि आदत वयात टॉपची गाडी मारणं खूप अ, ग- कमी अ, नंदीनं जमतो आणि आज आपल्या नखऱ्याने ते करून दाखवलेलं आहे. तिथं तेव्हापासून तर आजपर्यंत आता सध्याच्या सीझनला किती शर्यती झाल्या असतील नखऱ्याच्या?
या आताच्या सीझनला तर पन्नास साठ शर्ती झाल्यात, त्याच्यातनं फक्त चार पाच शर्ती गेल्या.
आणि आजवर अ, जेवढे शर्यती केल्यात अ, त्यामधून आपल्याला नक्कीच कितीतरी शर्यतींचा गुलाल त्यांनी मिळवून दिला, कारण का जिथे आपल्या मालकाच्या आहे ना इज्जतीचा प्रश्न असेल नक्की तिथे न- नखरे आपली मान कधी खाली जाऊन नसेल दिली. आणि आजवर अ, दादा काय म्हणणार, पेरं कोणाचे आले असतील आपल्या नखऱ्याला, पेऱ्यामध्ये कोण कोण आले?
पेरे आले तर मोठे मोठेच पेरे आहेत, पहिल्यापासून मोठ्या मोठ्या पेऱ्यातच पडलाय तो.
नक्कीच अ, बोल.
आणि आपला बैल आहे दुसरा पबजी, त्याच्यातच जास्ती चर्ची करतो तो.
आणि
गेली सीझनला तर नखऱ्यामध्ये नखऱ्या नखऱ्या गाडी पालायची एवन जोडी, खूप गाड्या मारल्या तेव्हा टॉप टॉपच्या.
नक्कीच. आणि गाडी कोणाच्या नावाने मैदानामध्ये कोणाच्या नावाने पलवतो आपण?
प्रणव राजेश वाकडेच्या नावाने.
प्रणव राजेश वाकडे. तर नक्कीच भावा अभिनंदन, असंच विजय मिळवत राहा आणि यशस्वी होत राहा आणि तसंच आपलं न- नखऱ्या देखील आपलं नाव करत राहील. गणपती बाप्पा.
मोरया.